नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा 24x7 या यूट्यूब चॅनलवर. अतिशय आनंदाची बातमी तुम्हा सर्वांसाठी असणार आहे. वन विभागामार्फत जी तुमची पदभरती प्रक्रिया घेण्यात आलेली होती त्यामध्ये आपण अपडेट पाहणार आहोत. आणि मित्रांनो, बाकीची जी सर्व पदं आहेत ऑफिशियली कागदपत्र तपासणीचे वेळापत्रक mahaforest.gov.in या वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. कालच्या व्हिडिओमध्ये आपण केवळ अमरावती वन विभागामार्फत वनवृत्त जाहीर करण्यात आलेलं होतं त्याचीच आपण माहिती पाहिली. तर आताच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वच वनवृत्त या ठिकाणी ऑफिशियल वेबसाईटवर प्रसिद्ध झालेले आहेत त्याबद्दलच आपण आताच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपलं टेलिग्राम चॅनल आहे इन्फॉर्मेशन अड्डा 24x7. त्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा, म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंट बद्दल देखील माहिती त्या ठिकाणाहून मिळत राहील. तर मित्रांनो, जे सिलेक्टेड विद्यार्थी आहेत त्यांचे कागदपत्र तपासणीचे हे वेळापत्रक या ठिकाणी प्रसिद्ध झालेलं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी क्लिक here वर क्लिक केल्यानंतर तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला लॉग इन लिंक या ठिकाणी त्याच्या खाली कागदपत्र तपासणीचे वेळापत्रक अशा पद्धतीने या ठिकाणी देण्यात आलेली आहे. हेडिंग, या हेडिंगच्या खाली तुम्हाला सर्व पदांसंदर्भातचे जिल्हानिहाय या ठिकाणी कागदपत्र तपासणीचे वेळापत्रक या ठिकाणी दिसेल. त्याच्यामध्ये मित्रांनो कोणत्या कोणत्या पदांचा समावेश आहे, higher grade steno, lower grade steno, civil assistant आणि त्यानंतर अकाउंटंट आणि सर्वेवर या पदांचा समावेश आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर यापैकी कोणत्याही एका पदावर जर क्लिक केलं तर त्याला क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं ही जाहीर सूचना तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर अशी डाउनलोड होताना दिसेल. तर बघा मित्रांनो, नागपूर वनवृत्तासाठी या ठिकाणी तुमचं कधीपर्यंत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे त्याची या ठिकाणी दिनांक देण्यात आलेली आहे. त्यानंतर कोणत्या ठिकाणी तुमची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन घेतली जाणार आहे त्याची देखील या ठिकाणी याच तक्त्यामध्ये माहिती देण्यात आलेली आहे. नागपूर वनवृत्त यासाठी संवर्ग देण्यात आलेला आहे, लेखपाल गट क यासाठी. तर हा जो तक्ता आहे मित्रांनो, या ठिकाणी तुमची परीक्षा कधी घेण्यात आली, त्यानंतर मेरिट लिस्ट बद्दल या ठिकाणी माहिती देण्यात आलेली आहे. तर यामध्ये नेमकं काय म्हटलंय पहा, लेखपाल गट क असेल, कनिष्ठ सांख्यिकी सहाय्यक असेल, वरिष्ठ सांख्यिकी सहाय्यक असेल, त्यानंतर कनिष्ठ अभियंता स्थापत्य असेल, या पदांकरिता ऑनलाईन परीक्षेमध्ये प्राप्त गुणांचे एकूण 200 पैकी आधारे प्रसिद्ध करण्यात आलेल्या गुणवत्ता यादी मेरिट लिस्टनुसार 45% पेक्षा जास्त गुण असलेल्या उमेदवारांपैकी जाहिरातीमध्ये नमूदप्रमाणे सामाजिक व समांतर आरक्षणानुसार भरती प्रक्रियेत भरण्यात येणारी पदे विचारात घेऊन लघु यादी तयार करण्यात आलेली आहे. उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज सादर करतेवेळी शैक्षणिक अर्हता, सामाजिक व समांतर आरक्षण लागू असल्याबाबत त्यासंबंधीचे इत्यादी अनुषंगिक बाबींच्या पडताळणीच्या अधीन राहून लघु यादी वन विभागाचे mahaforest.gov.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. तर पहा मित्रांनो, ज्यांचे मेरिट लिस्टनुसार 45% पेक्षा जास्त गुण आहेत अशाच विद्यार्थ्यांची नावे या ठिकाणी यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहेत आणि त्याच विद्यार्थ्यांना कागदपत्र पडताळणीसाठी आता जावं लागणार आहे. तर बघा मित्रांनो, तुमचं मूळ दस्तावेज तपासणी कार्यक्रमाचे वेळापत्रक खालीलप्रमाणे देण्यात येत आहे. तर नागपूर वनवृत्ताचं जे आहे लेखपालसाठीचं ते 29 डिसेंबर 2023 रोजी सकाळी 8 ते सायंकाळी 6 पर्यंत हरिसिंग सभागृह, जपानी गार्डन चौक, सेमिनरी हिल्स, नागपूर या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला 29 डिसेंबर 2023 रोजी सकाळी 8 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत लेखपाल गट क, कनिष्ठ सांख्यिकी सहाय्यक, वरिष्ठ सांख्यिकी सहाय्यक, कनिष्ठ अभियंता स्थापत्य या पदांसाठीची होणारी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठीची वेळ आणि स्थळ या ठिकाणी देण्यात आले आहे. तुम्हाला त्या ठिकाणी जाऊन हजर व्हायचं आहे आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. तुम्ही फॉर्म भरता वेळी जे डॉक्युमेंट्स तुम्ही ॲड केलेले आहेत, तुमची शैक्षणिक अर्हता जी ॲड केलेली आहे ती तुम्ही कागदपत्र सोबत घेऊन जायचे आहे. त्यानंतर मित्रांनो बाकीची जी दुसरी पदे आहेत त्यामध्ये मित्रांनो प्रसिद्ध केलेल्या गुणवत्ता यादीतील उमेदवारांकरिता मूळ दस्तावेज तपासणीचा दिनांक या ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्यासोबतच वेळ आणि स्थळ देखील देण्यात आलेलं आहे. आणि त्यानंतर मित्रांनो ज्यांचं ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांची नावे या ठिकाणी देण्यात आलेली आहेत. या ठिकाणी पहा मित्रांनो, पार्टिसिपेंट ID, नाव आणि कॅन्डिडेट्स कॅटेगरी आणि marks obtained in online examination of 120. काही पदांसाठी 120 पैकी मार्क्स होते, काही पदांसाठी 200 पैकी मार्क्स होते. तर त्या सर्वांची यादी या ठिकाणी अशा पद्धतीने जोडून देण्यात आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. प्रत्येक पदाची या ठिकाणी माहिती देण्यात आलेली आहे. मागच्या वेळेस आपण अमरावती विभागामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली माहिती पाहिली, तर आता तुम्ही नागपूरची पाहिली आहे. अशाच पद्धतीने अकाउंटंटची सुद्धा पाहू शकता आणि सर्वायवर म्हणजे सर्वेक्षक या पदासाठी सुद्धा पाहू शकता. या ठिकाणी सर्व विभागातर्फे प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, तुम्ही कोल्हापूरचं दिले, ठाण्याचं दिले, पुण्याचं दिले, नाशिकचं दिले, धुळेचं दिले, औरंगाबाद, त्यानंतर यवतमाळ, अमरावती, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर या सर्व विभागाची या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची PDF या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तुम्ही ज्या ठिकाणी राहताय त्या ठिकाणची या ठिकाणी माहिती देण्यात आली आहे, तुम्ही डाउनलोड करून पाहू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी पुणे, औरंगाबाद या ठिकाणी डाउनलोड होणार नाही, अजून त्यांनी प्रसिद्ध केलेली नाहीये. जसं प्रसिद्ध केले जाईल तसं या ठिकाणी तुम्हाला डाउनलोड करताना पाहायला मिळेल. तर मित्रांनो तुम्हाला ज्या ठिकाणी डाउनलोडचं ऑप्शन दिसत आहे त्या ठिकाणचे डाउनलोड होतील, ज्या ठिकाणी डाउनलोडचे ऑप्शन आलेलं नाहीये त्या ठिकाणचे डाउनलोड होणार नाहीत. हळूहळू डाउनलोड होतील, जसे डाउनलोड होतील तसे तुम्ही डाउनलोड करून पाहायचं आहे आणि तुम्हाला त्या ठिकाणी देण्यात आलेली दिनांक आणि वेळेनुसार स्थळ त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे, त्यानुसार तुम्ही हजर व्हायचं आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी. मित्रांनो अशा प्रकारची ही अतिशय महत्त्वाची माहिती तुमच्यासाठी मी शेअर केलेली आहे. याची लिंक तुम्हाला मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सविस्तर PDF download करून पाहू शकता. आणि याची लिंक टेलिग्राम चॅनलवर देखील देऊन देतो, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही या लिंकचा वापर करून हे सर्व PDF download करून बघू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.